यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो. कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे. माझ्या विडा मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका. आता पर्याय ऐका, लवकर ऐका, ऊन लय लागतंय. पर्याय असा आहे, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए ते कॅमेरे नका बघू वर, इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं, वर काय हात करता, इकडे काय चाललं काय कळणार आहे. आज मग निर्णय घेता येणार नाही, तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. मी काय सांगतो नीट ऐका. गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतोय, पुन्हा गफलत नको. कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच, मग अर्धवट नको. समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं आहे, त्यांना सांगणं आहे, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट ऐका, नाही होत तर काही करू चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत. मराठ्यांचा हार करायचा, काही उठायचं भावने मुद्दे निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही, याच्यासाठी आपण एकजूट केलेला नाही. इथून गावाकडे जायचं, 4 दिवसाच्या आत मला रिप्लाय द्यायचा. मी काय सांगतो एकदा ऐका. तुम्हाला सगळ्याला गावाकडे जाणं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणं आहे, सगळ्यांना विचारणं आहे, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला, त्याच्या जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही, सगळं आपलंच लफडं.
त्याला ताकदीने ताकद द्यायची, पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही. तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं, गावाची बैठक घ्यायचं आणि विचारायचं, जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची. ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल, सगळा समाज एकत्र येईल. हे मी तुम्हाला आजच चार जातींचं मोठ्याला आजच या व्यासपीठावर खात्रीने सांगतो, जर मराठ्यांनी निर्णय अपक्ष म्हणून घेतला, चार जाती आत्ता ताकदीने उभा राहायला तयार आहेत आणि चार जाती उभा राहिले तर बाकीचे डिपॉझिटच जात असते.